सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 18 फेब्रुवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. मुदत संपणाऱ्या व नव्याने स्थापित ग्रामपंचायतींच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना कार्यक्रम जाहीर. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 या कालावधीतील मुदत संपणाऱ्या व नव्याने स्थापित ग्रामपंचायतींसाठी नव्याने प्रभाग रचना करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यासाठी राज्य शासनाकडून कार्यक्रम जाहीर झाला आहे. प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यासाठी 20 फेब्रुवारी 2026 रोजी सुरुवात होणार असून प्रभाग रचना अंतिम करून राज्य निवडणूक आयोगास सादर करण्याचा अंतिम दिनांक 28 एप्रिल 2026 आहे. पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक. कोरेगावमध्ये विशेष पोलीस महानिरीक्षकांसमोर वाचला तक्रारींचा पाढा. कोरेगाव पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणीत आलेले कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मंगळवारी दुपारी भेट घेऊन पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या कारभाराविषयीचा तक्रारींचा पाढा वाचला. तालुक्यातील जनतेला अन्यायकारक वागणूक मिळत आहे. पोलीस निरीक्षक बल्लाळ यांनी काही गुन्हेगारांना अभय दिल्याने गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. कोरेगावमध्ये अवैध धंद्यांवर कारवाई होत नाही. पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात. अशा प्रकारचे निवेदन फुलारी यांना देण्यात आले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्या बदलीच्या स्थगितीची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांची पोलीस महासंचालकांकडे मागणी. म्हसवड परिसरातील कायदा व सुव्यवस्था, पोलीस प्रशासनातील पारदर्शकता आणि नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अबाधित राहावा यासाठी तेथील प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या बदली स्थगिती प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांनी पोलीस महासंचालकांकडे केली आहे. सातारा जिल्ह्यात वर्षभरात 27 लाचखोर जाळ्यात, लाचलुचपत प्रतिबंध विभागाची कारवाई, दोघांना शिक्षा. सातारा लाचलुचपत प्रतिबंध विभाग म्हणजे अँटी करप्शन ब्युरोने गेल्या वर्षभरात 17 कारवाईमध्ये 27 लाचखोरांवर कारवाई केली आहे. यामध्ये जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग व महसूल विभागात सर्वाधिक कारवाई झाल्या आहेत. दरम्यान दोन गुन्ह्यांमध्ये लाचखोरांना शिक्षा मिळवून देण्यातही विभागाला यश आले आहे. बांधकाम योजनांचा गैरवापर करून फसवणाऱ्याला दलाल एजंटपासून सावधान राहण्याचे आवाहन. बांधकाम योजनांचा गैरवापर करून फसवणाऱ्या दलाल एजंटांपासून सावधान राहण्याचे कामगार आयुक्त कार्यालयाचे आवाहन. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणी करण्यात येऊन नोंदणीत सक्रिय कामगारांना विविध कल्याणकारी योजनांचे लाभ वाटप केले जाते. मंडळांमार्फत नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरता शैक्षणिक सहाय्याच्या योजना, आरोग्यविषयक योजना, सामाजिक सुरक्षा योजना व आर्थिक सहाय्याच्या योजना अशा एकूण 32 विविध कल्याणकारी योजना राबवण्यात असून सदरच्या योजना निशुल्क असल्याने लाभ थेट कामगारांच्या थेट बँकेत जमा केला जातो. प्रत्यक्षात या विविध कल्याणकारी योजनांचा आर्थिक गैरव्यवहार अनधिकृत संघटना संस्था व दलालांमार्फत गैरप्रकार होत असून व लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक करण्यात येत असल्याच्या बाबतच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याने नोंदणीकृत बांधकाम कामगार लाभार्थ्यांनी अशा प्रकारची फसवणूक झाल्यास सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पौष्टिक तृणधान्य महोत्सव 20 व 21 रोजी आयोजन. कृषी विभागामार्फत प्रशासकीय इमारत प्रांगण, पारंगे चौक, एसटी स्टँड पाठीमागे, सातारा येथे दिनांक 20 व 21 फेब्रुवारी रोजी या कालावधीत पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवामध्ये ज्वारीच्या विविध वाणांचे धान्य, त्यामध्ये मालदांडी, सुपर मोती, परभणी मोती, फुले रेवती व फुले सुचित्रा, परळे खोल्यातील देशी नाचणी, तांदूळ, जावळीची नाचणी, मान व खटावची बाजरी, मूग व ज्वारी उपलब्ध होणार आहेत. या खरेदीचा लाभ जिल्ह्यातील ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी केले आहे. उमरज निसरे फाटा राज्यमार्गावरील रस्ता रुंदीकरणाचा बोजवारा. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे शेतकरी, प्रवासी व ग्रामस्थ त्रस्त, वाहतूक ठप्प, अपघाताचा धोका वाढला. पाटण पंढरपूर राज्यमार्गावर उमरे ते निसरे फाटा दरम्यान सध्या सुरू असलेल्या रस्त्याचे रुंदीकरण करण्याच्या कामाचा अक्षरशः बोजवारा उडाला आहे. काम सुरू झाल्यापासून सुमारे 3 महिन्यांपासून नागरिकांना नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. या कामकाजादरम्यान संबंधित ठेकेदाराकडून कामात हलगर्जीपणा केला जात असल्याचा आरोप शेतकरी, ग्रामस्थ व प्रवासी केला जात आहे. अर्धवट काम, खड्डे, धुळीचे साम्राज्य, पाण्याची डबकी आणि वाहतुकीला निर्माण झालेला धोका यामुळे सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. रस्ता सुधारण्याऐवजी नागरिकांचे हाल वाढले असून प्रशासन तात्काळ लक्ष देण्याची मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कोरेगावमध्ये लोकवर्गणीतून हातपंपात बसवलेली मोटार पेटवली. चिंतामणी नगरमधील नागरिक संतप्त, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे यांना निवेदन. कोरेगावच्या चिंतामणी नगरमधील पंचायत समितीच्या हातपंपामध्ये लोकवर्गणीतून बसवलेली इलेक्ट्रिक मोटर अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून पेटवून दिल्याने नागरिक संतप्त झाले. या प्रकरणी कोरेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास नकार दिल्यानंतर नागरिकांनी कोरेगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष राहुल बर्गे यांना निवेदन दिले आहे. सालपे घाटात डंपर पेटला. लोणंद सातारा राज्य मार्गावर वाठार स्टेशन नजीक सालपे घाटात लोणंद बाजूकडून वाठार स्टेशन दिशेने गडी घेऊन निघालेला डंपर पेटला. सालपे घाट चढून वाठारच्या दिशेने आल्यानंतर धावत्या डंपर आग लागल्याची घटना घडली. चालकाने प्रसंगावधान राखल्याने जीवितहानी झाली नाही, मात्र डंपर जळून खाक झाला. चोरट्यांनी केला 2,38,000चा ऐवज लंपास. खंडाळा येथील शिवाजीनगर रस्त्यावरील एका सोसायटीमध्ये तीन बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी 2,38,000 रुपयांच्या ऐवजावर डल्ला मारला. या प्रकरणी किरण ढमाळे यांच्या फिर्यादीवरून खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.